व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर हिट झालेल्या प्रिया वॉरियर्सच्या व्हिडिओची तरुणांमध्ये मोठी क्रेज पाहायला मिळते. एका व्हिडिओमध्ये डोळा मारणारी ही तरुणी देशभरामधील लाखो तरुणांच्या हृदयाची धडकन बनली आहे. व्हिडिओ समोर आलाय. आधी डोळे आणि आता गन शॉट. प्रिया वॉरियरच्या या नव्या व्हिडिओनं लाखो तरुणांना घायाळ केलाय. या व्हिडिओच्या व्ह्युअर्सवरनं हे पाहायला मिळतं. व्हॅलेंटाईन डेच्या पूर्वार्धामध्ये व्हायरल झालेल्या प्रियाच्या व्हिडिओनं बहुत ताजा असतानाच आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये तिनं गन शॉटनं नेटिझन्सचं हृदय जखमी केलाय. हा व्हिडिओही सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये डोळा मारणारी ही तरुणी देशभरामधील लाखो हृदयांची धडकन झाली आहे. हो गई असा काहीसा प्रकार घडतो. तसेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये देखील प्रियानं मारलेल्या डोळ्यांच्या गनशॉटनं, अर्थात तरुणीनं नजरेनं सोडलेल्या बुलेटनं तिचा मित्र अक्षरशः घायाळ होतो. मात्र हा व्हिडिओ पाहणारे नेटिझन्स देखील. योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव.